हर. बघा, ही ते भाजी घेऊन आली आणि हा छोटा आहे सरपंच उमराव सिंह.
उमराव सिंग. बस बस, रख दे रख दे.
त्याचा मुलगा आहे आणि तो ह्या सगळ्या परिक्रमावासियांना जेवण घेऊन आलाय.
या चला महाराज, महाराज बसा, चला.
नर्मदे हर. बघा ना, काय काय आता म्हणायचं, ही पुण्याई का काय म्हणायचं. इतके लहान लहान लेकरं खुशाल जेवण घेऊन येतात आणि ही थोराड हाणत्यात, ठोकतात ताव. बस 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 बस. बघा ना बेटा, दे दो एक रोटी इधर.
आजा इधर आजा बेटा, रख दे यहाँ पे, लाओ
एक रोटी दे. आणि ते पुन्हा भाकरी घेऊन आलंय. काय म्हणायचं आता.
रख दे बाहर, हाँ रख दे.
नर्मदे हात. बघा, तो एक छोटा सरपंचाचाच मुलगा आहे हा सुद्धा छोटा, आणि तो ताट आणि पळी घेऊन आला त्या ह्याच्यावर जळखंड ठेवायला. काय म्हणायचं आता तुमचं सांगा आता, काय देवाची कृपा.
वो सब्जी ला इधर.
अरे तो सांडे, नको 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 नाही बेटा बेटा.
रुक जा तू, रुक जा तू, रुक जाओ दे.
हे सेमलेटमध्ये आम्ही,
आपापल्या ठिकाणी बसा, काही हरकत नाही, तिथेही बसलं तरी चालतं. हा हा.
सेमलेटमध्ये आम्ही आणि सेमलेटमध्ये इतकी छान सुविधा आहे बघा ना. खूप सुंदर बाजरीच्या भाकरी येतं. काय नशीब घेऊन आले जन्माला हे काय माहिती. आयतं खाताय 4-4 महिने लोकांचं, त्याचं उपकार पांग कुठे फेडणार आहे काय माहिती. कोण नर्मदे.
नर्मदे हर हर महादेव.
बेटा, तुम्हारा नाम क्या है? दिलीप, धीरज.
धीरज.
और वो छोटा
ए तूने चॉकलेट खाया क्या?
क्या?
आयुष ने चॉकलेट, आयुष ने हमारे पास हाँ.
आयुष. आयुष, आयुष. आणि हे सरपंचाची मुलं आहेत. वा. नर्मदे हा. खरंच कोणाचे म्हणजे कोणाच्या खांद्यावर. जय श्रीराम. नर्मदे हा.